आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. इस्लामपूर बंदला उत्स्फूर्त पाठिंबा. सकाळी 7 पासून कडकडीत बंद. मागण्या मान्य झाल्याने आंदोलन स्थगित. प्रहार संघटनेचे नेते माजी मंत्री बच्चू कडू यांचे अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास आज सातवा दिवस असून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या आणि दिव्यांगांना आणि विधवांना 6,000 रुपये मानधन द्या, जिल्हा परिषद शाळा वाचवा यांसह विविध 17 मागण्यांसाठी हे आंदोलन चालू आहे. सरकारची त्यांची बोलणी फिसकटलेली आहे. त्याला पाठिंबा म्हणून सांगली जिल्ह्यातील क्रांतिकारक असणाऱ्या वाळवा तालुक्यातील इस्लामपूर या ठिकाणी प्रहार संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रीय काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना उबाठा, आम आदमी पार्टी, व्यापारी महासंघ, संभाजी ब्रिगेड, विद्रोही सांस्कृतिक चळवळ, मराठा सेवा संघ, बळीराजा शेतकरी संघटना, दलित महासंघ, RPI, Shivshambho प्रतिष्ठान महाराष्ट्र, संविधान जागर अभियान, भारतीय क्रांती दल आणि समविचारी पक्षांच्या वतीने कडकडीत बंद पुकारण्याचे आवाहन करण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने आज शनिवार दिनांक 14 रोजी इस्लामपूरमधील सर्वच व्यापारी, शेतकरी, कामगार या सर्वांच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आला होता. त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत सर्वत्र कडकडीत बंद पाळण्यात आला. येथील भाजी मंडई, गांधी चौक, यल्लम्मा चौक, तहसीलदार कार्यालय परिसर, विद्यामंदिर परिसर, उरुण, शिराळा नाका यासह शहरात सर्वत्र व्यापाऱ्यांनी, सर्वसामान्य लोकांनी कडकडीत बंद पाडून बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला आणि इस्लामपूर येथील साखळी उपोषणाला उत्स्फूर्त पाठिंबा दिला. अखेर 30 जूनला दिव्यांगांच्या मानधनात वाढ करून समिती स्थापन करून वर्गवारी करून गांधी जयंतीपर्यंत शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू यासह इतर 19 मागण्या मान्य झाल्यामुळे बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सोडले आहे. त्यामुळे इस्लामपूर येथील प्रहार संघटनेचे साखळी उपोषण थांबल्याचे प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री दिग्विजय पाटील व दिव्यांग क्रांती संघटनेचे रामदास कोळी, प्रहार शिक्षक संघटनेचे श्री चंद्रशेखर क्षीरसागर यांनी जाहीर केले. यावेळी कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ गुलालाची उधळण करत आणि साखर वाटत आनंद व्यक्त केला.
जय शिवराय, जय प्रहार. गेले 7 दिवस झालं कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, अपंगांचे नेते माननीय आमदार बच्चूभाऊ कडू हे गेले 7 दिवस झालं मोझरी अमरावती इथे अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. शेतकऱ्यांच्या मागण्या असतील, दिव्यांगांच्या मागण्या असतील, कष्टकऱ्यांच्या मागण्या असतील, या मागण्या घेऊन तब्बल 16 मागण्या घेऊन शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू हे 7 दिवस झालं अन्नत्याग उपोषणाला बसले. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी इस्लामपुरात 6 दिवस झालं उपोषण साखळी उपोषण चालू आहे व आज इस्लामपूर बंदची हाक सर्व पक्षीय संघटना, सर्व सामाजिक चळवळी, प्रहार शेतकरी संघटना यांनी इस्लामपूर बंदची हाक दिली होती. सर्व व्यापाऱ्यांनी, उद्योजकांनी आपले व्यापार बंद ठेवत या हाकेला ओ देत शेतकऱ्यांच्यावर होणारा अन्याय, दिव्यांगांच्या होणारा अन्याय याचा निषेध व्यक्त करत आज इस्लामपूर पूर्णपणे कडकडीत बंद ठेवलेला आहे. यासाठी मी सर्व व्यापारी बांधवांचा आभार मानतो व शेतकरी चळवळीचा बच्चूभाऊंचा हा लढा असाच तीव्र होणार व शेतकऱ्यांना न्याय मिळणार यात कुठलीच शंका नाही.